तुळजापूरमधून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. हंगरगा पाटी येथील कुलस्वामिनी सूत मिलला भीषण आग, मोठे नुकसान. तुळजापूर तालुक्यातील हंगरगा पाटी येथे असलेल्या कुलस्वामिनी सूत मिलमध्ये आज सकाळी सुमारे अकरा वाजता भीषण आग लागली आहे. या आगीने गोडाऊनला वेढलेलं असून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे सांगण्यात येत आहे. घटनास्थळी धावपळ, आग लागण्याचे कारण अस्पष्ट. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. शॉर्ट सर्किट किंवा इतर कारणांमुळे ही दुर्घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. महत्त्वाची कागदपत्रे जळाल्याचा अंदाज. या आग- आगीत सूत मिलच्या गोडाऊनमध्ये ठेवलेले साहित्य आणि काही महत्त्वाची कागदपत्रे जळाल्याचा अंदाज आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती प्रशासनाने अद्याप दिलेली नाही. आणि या दुर्घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडालेली असून अनेक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. अग्निशमन दलाच्या वेळीच झालेल्या हस्तक्षेपामुळे आगीचा विस्तार काही प्रमाणात रोखता आला आहे. आगीच्या या घटनेनंतर प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून नुकसानीचा अंदाज घेतला जात आहे. आग कशामुळे लागली आणि नक्की किती नुकसान झाले याची अधिकृत माहिती लवकरच मिळण्याची शक्यता आहे.